कधी असं वाटलं का तुम्हाला की जगात काही ठिकाणे अशी आहेत जिथे विज्ञानाचे सगळे नियम फेल होतात आणि जिथे फक्त श्रद्धा आणि चमत्कार जगतात? अशाच रहस्यांनी भरलेलं ठिकाण आहे ओडिशातील पुरीचं जगन्नाथ मंदिर, जे 12व्या शतकात बनवलं गेलं आणि हिंदूंच्या चार धामांपैकी एक धाम हे मंदिर आहे. हे मंदिर इतकं खास आहे की आजही इथे श्रीकृष्णाचं धडकतं हृदय जपून ठेवलं गेलं आहे असं मानलं जातं. जगभरातील मंदिरात दगड किंवा धातूंच्या मूर्त्या असतात, पण इथे मात्र लाकडांच्या मूर्ती आहेत. जगन्नाथ, बलभद्रा आणि सुभद्रा असं का? असा कधी तुम्हाला प्रश्न पडला आहे का? जर पडला असेल तर आपण याचं रहस्य जाणून घेऊयात. ही कथा सुरू होते महाभारत संपल्यानंतर इसवी सन 3102 पासून. एकदा जरा नावाचा शिकारी जंगलात शिकारीला गेला असता शिकारीच्या शोधात त्याने श्रीकृष्णावर चुकून बाण मारला आणि भगवान श्रीकृष्णाचा देहत्याग झाला. भगवान श्रीकृष्णाच्या आज्ञाप्रमाणे त्याने भगवान श्रीकृष्णाची अंत्यविधी केली. अंत्यसंस्कारानंतर एक धातूसारखा चमकणारा अविनाशी तुकडा उरला, ज्याला ब्रह्म पदार्थ म्हणून ओळखण्यात आलं. जराने तो तुकडा विकण्याचे भरपूर प्रयत्न केले, परंतु तो तुकडा त्याकडून विकला गेला नाही. शेवटी हताश होऊन त्याने तो तुकडा एका लाकडावर ठेवला आणि पाण्यात विसर्जित केला. काळ बदलला, शतके निघून गेलीत. एकदा राजा इंद्रद्युम्नला स्वप्नात विष्णूंचा आदेश मिळाला. भगवान विष्णूंनी त्यांना सांगितले की तुला नदीमध्ये एक लाकूड सापडेल, त्यातूनच माझं रूप प्रकट होईल. राजा तो लाकूड मिळवतो आणि राज्यातील अतिउत्तम अशा कारागिरांना बोलवतो मूर्ती घडवण्यासाठी. पण काही केल्या त्या मूर्तीला त्या कारागिरांकडून आकार मिळत नाही. एके दिवशी एक दिव्य कारागीर येतो. तो शर्त ठेवतो की 21 दिवस मला कुणी त्रास देऊ नका, मी तुम्हाला मूर्ती घडवून देतो. मूर्ती घडवण्याचं काम दररोज असं सुरळीत चाललेलं असतं आणि दररोज मूर्ती घडवण्याचा आवाज येत असतो. एक दिवस आवाज थांबतो. आवाज का थांबला हे बघण्यासाठी राणी दरवाजा उघडते, पण तिला तिथे कोणीही कारागीर दिसत नाही. तिच्या समोर असतात तर फक्त त्या तीन मूर्त्या. असे मानले जाते की त्या मूर्त्या विश्वकर्माजीने तयार केलेल्या आहेत. नंतर त्या मूर्तीमध्ये ठेवला जातो ब्रह्म पदार्थ, श्रीकृष्णाचं हृदय, जे आजही धडधडत ऊर्जा उत्सर्जित करत आहे. विज्ञानाच्या भाषेत हे जणू ऊर्जा ट्रान्समीटर आहे. लाकूड वीज न नेता ऊर्जा रोखते, म्हणून मूर्ती नेहमी लाकडाची बनवली जातात.
दर 12 किंवा 19 वर्षांनी नबाकलेबरा उत्सवात मूर्ती बदलल्या जातात. विधी रात्री होतो. शहरातील वीज बंद केली जाते आणि पुजारी पट्टी बांधून, जाड हातमोजे घालून ब्रह्मपदार्थ हलवतात. ज्यांनी ज्यांनी तो पदार्थ हाताळलाय ते त्यांचा अनुभव सांगतात की तो पदार्थ जिवंत हृदयासारखा हलतो. असे म्हटले जाते की जो तो पदार्थ उघड्या डोळ्याने पाहिल त्याचा मृत्यू निश्चित होईल. मंदिराच्या शिखरावर झेंडा नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला फडकत असतो. हा झेंडा दररोज बदलला जातो. असे म्हटले जाते की जर हा झेंडा बदलला गेला नाही तर मंदिर कदाचित 18 वर्ष बंद राहू शकते. 214 फूट उंच मंदिराचं घुमट कधीच सावली टाकत नाही, दिवसाच्या कुठल्याही वेळी. आणखी एक आश्चर्य, मंदिराच्या वरून पक्षी, ड्रोन, विमान कधीच जात नाही. प्रसादाचाही एक वेगळा चमत्कार आहे. 500 लोकांसाठी बनवलेला प्रसाद असला तरी भक्त कितीही वाढले तरी प्रसाद कमी पडत नाही. 7 भांड्यांत एकावर एक ठेवून शिजवलं जातं. विज्ञान सांगतं खालील आधी शिजेल, पण इथे वरचं आधी शिजतं. सुदर्शन चक्र कुठूनही पाहिलं तरी पाहणाऱ्याकडे वळलेलं दिसतं. इथे फक्त हिंदूंना प्रवेश आहे. इंदिरा गांधी, थायलंडची प्रिन्सेस महाचक्र सिद्धो यांनाही आत जाता आलं नाही. एक स्विस भक्त महिलेने 1.78 कोटी रुपयाचं दान दिलं तरी त्या महिलेला बाहेरूनच दर्शन दिले. दरवर्षी 9 दिवसांची रथयात्रा निघते. जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा लाखो भक्तांमध्ये येतात. परंपरानुसार दरवर्षी भगवान 15 दिवसांसाठी आजारी पडतात. मंदिर 15 दिवसांसाठी बंद ठेवलेलं असतं, पण भक्त याला पण देवाची लीलाच मानतात. जगन्नाथ मंदिर फक्त दगड लाकूड नाही, ते आहे श्रद्धेचा, संस्कृतीचा आणि श्रीकृष्णाच्या हृदयाचा धडधडता पुरावा. आता प्रश्न तुमच्यासाठी आहे, हे सगळं केवळ रहस्य आहे का, की खरंच देव आपल्यासोबत आहे? कृपया आपली मत कमेंटमध्ये नोंदवा आणि असेच व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय जगन्नाथ.